कुंडली गौरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदी शक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जार, व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजराच्या जन्माला जातो. कक्षागारदाक खद्योत, दुसऱ्याचे घर जाणारा काजवाच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्य, दुसऱ्याचे ठेवीचे अपहरण करणाऱ्या व्यक्तीला मूळबाळ होत नाही. रत्नपहारी अत्यंत दरिद्र, रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणानमुषक, धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवल चांडाल, देवाचा खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवधो अंधत्वम, आईचा वध करणारा अंधा होऊन जन्माला येतो. वार्दुषिक कूर्मः, व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. ऊर्णनाभो नास्तिक कृतघ्नश्च, देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा काचणीच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्ष परद्रव्य हरणात प्रेत, आपल्याला दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भृतकाध्यापक शृगाल, पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणाऱ्या व्यक्ती कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस, आपल्याला कोणी शरण आलो आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आद्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात, शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धम जलम वा पीत्वा यात्रा कुर्यात, रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्टा संख्याद्या यात्रा कुर्यात, सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडम संख्याद्या यात्रा कुर्यात, मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरी तिलम वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात, बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरुदधी जिरकम वा खाद्यित्वा यात्रा कुर्यात, गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे एवं च सर्चपम च संख्याद्या यात्रा कुर्यात, शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाच तांबलस्य भक्षणात उपवास प्रदूषयते देवा स्वप्नाच मैथुनात. एका वेळापेक्षा जास्त पाणी पिल्याने किंवा पाण्याचा वेढा खाल्ल्याने किंवा दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टोतान्य भृतघ्नानि आपो मूलंदुनपय हविरब्राह्म्याच्या काम्याच गुरुरचनमौषध. आठ उप आठ वस्तू उपवास मोडीत नाही. पाणी, फळ, मूळ आणि दूध तसेच तूप, ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टी वर्षा सहस्राणी नरकम प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा साठ हजार वर्ष नरकात राहतो. ना शोचम नोदकम नाग्नी नाश्रुपातम च कार्यत. आत्महत्या करणाऱ्याला सुतक नाही, त्याला पाणी पाजू नाही, त्याच्या त्याला अग्नी देऊ नाही, त्याच्यासाठी रडूसुद्धा नाही. उप उपवास दिने यस्तु दंत धावन कुन्नर सघोर नरकम याती यादृभक्ष चतुर्युगम. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासलेला घोर नरकात जातो, त्याला चार युगापर्यंत वाघ खातात. मातरम पितरम वापी भ्रातरम सुदुरम यमुद्दिश्य निमज्जते द्वादशांश फलम भवे. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या तीर्थस्नानाच्या पुण्याचा बारावा भाग मिळतो. धृतिक्षमादमोस्तेयं शोचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकम धर्मलक्षण. धर्माचे दहा लक्षण: धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धी, विद्या, सत्य, अक्रोध, दशकम धर्मलक्षण. धृतीचं लक्षण: अवसन्नानम देहेंद्रियाणाम अवष्टंब हेतू धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्याचे कारण जी मानसिक शक्ती, तिला मराठीमध्ये धीर, संस्कृतमध्ये धृती आणि इंग्रजीमध्ये करेज असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव, हरिश्चंद्र, प्रल्हाद.
धीर जाण्याचे ठिकाण काम, क्रोध, लोभ, भय, व्यसन, शारीरिक कष्ट. निंदंतु नीती निपुणा यदि वास्तुवन्तु लक्ष्मी समाविशदु गच्छत्वा यथेष्टम अद्यैवा मरणमस्तु युगांतरे वा न्यायाप्रत प्रविचलंती पदम न धीरा. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी तो चांगला मार्ग सोडित नाही, त्याला धीर असे म्हणतात. दुसरं लक्षण क्षमा. सत्यपदावर सत्यपदावरून कधी धीर आलत नाही. दुसरं लक्षण क्षमा. सत्यपी सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. शक्ती अस सामर्थ्य असताना सुद्धा अपकार सहन करण्याला क्षमा असे म्हणतात. उदाहरणार्थ वैशिष्ट्य श्री एकनाथ महाराज. क्रुध्यंतम न क्रुद्धेद दाकुष्ट कुशलम वदे. क्रोध करणारे क्रोध करू नये, दुर्वचन बोलणाऱ्याला सुद्धा आशीर्वाद द्यावा. तिसरं लक्षण दम. इंद्रिय निग्रह दम. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापार तीर्थ बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दम इति विजय सारे. बाह्य वृत्ती निवर्तनम. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व इंद्रियांना सर्व क्रियाव्यतिरिक्त बाह्य इंद्रियांना आवरणे याला दमा असे म्हणतात, असे विजय सार नावाच्या ग्रंथात लिहिलेलं आहे. उदाहरणार्थ अर्जुन श्री तुकोबाराय. कुंडली गौरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय.